3 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजता प्रोपलिन हा अत्यंत ज्वलनशील वायू घेऊन जाणारा टँकर आडोशी बोगद्याच्या उतारावर उलटला आणि जवळजवळ 32 तास मुंबई पुणे एक्सप्रेसवे ठप्प झाला. हजारो लोक ट्रॅफिक जाममध्ये अडकले. ना खाण्यापिण्याची सोय होती ना शौचालयाची सुविधा. तब्बल 40 ते 50 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. महाराष्ट्राच्या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या रस्त्यावरती एवढा मोठा ट्रॅफिक जाम झाल्यानं खळबळ उडाली. पण त्यानंतर चर्चा सुरू झाली ती मुंबई पुणे मिसिंग लिंकची. एक्सप्रेसवे जाम झाल्यानंतर सरकारवर प्रचंड टीका झाली. या दोन शहरांना जोडणाऱ्या मिसिंग लिंकचं काम कधी पूर्ण होणार असे प्रश्न विचारण्यात येऊ लागले. तेवढ्यात सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचे मिसिंग लिंकवरचे रील व्हायरल आले आणि अर्धवट काम झालेलं असताना सरकार जाहिरात करत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि पुन्हा सरकारवर टीका झाली. मुंबई पुणे एक्सप्रेसवे जाम झाल्यानंतर होत असलेली टीका, लोकांचा रोष पाहून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम युद्ध पातळीवर पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय. खरं तर 2022 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं टार्गेट ठेवण्यात आलं होतं, पण आता हेच काम 1 मे 2026 पर्यंत पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. पण हा प्रोजेक्ट नेमका आहे काय, यामुळं मुंबई पुणे प्रवासातला किती वेळ वाचेल आणि हा प्रोजेक्ट नेमका कधीपर्यंत पूर्ण होईल, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मुंबई पुणे एक्सप्रेसवे महाराष्ट्राच्या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा हा एक्सप्रेसवे 2002 मध्येच खुला झाला. हा भारतातला पहिला एक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवे. पण या द्रुतगती महामार्गावर अनेकदा मोठी वाहनं बंद पडतात, अपघात होतात. पावसाळ्यात भूस्खलन, दरड कोसळण्याचं प्रमाणही जास्त आहे. आता जो 32 तासांचा ट्रॅफिक जाम झाला तितका मोठा जाम याआधी कधी झाला नसला तरी सुट्ट्यांच्या दिवशी इथं हमखास ट्रॅफिक व्हायचं. पुणे मुंबई प्रवासाला प्रचंड वेळ लागायचा. त्यामुळं यावर मार्ग काढण्यासाठी MSRDC म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं Mumbai Pune expressway missing link या प्रोजेक्टची घोषणा केली. या प्रोजेक्टमुळं लोणावळा खंडाळ्याचा घाट क्रॉस न करता पुढे जाता येणार असल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं. 2019मध्ये घोषित झालेला हा मिसिंग लिंक प्रोजेक्ट महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणून चर्चेत आला. 2019मध्ये हा प्रोजेक्ट हाती घेण्यात आला तेव्हा तो 3 टप्प्यात पूर्ण होईल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. मिसिंग लिंक प्रोजेक्टमध्ये 2 पूल, 2 बोगदे आणि 2 केबल स्टेड पूल आहेत. मिसिंग लिंक हा 6600 कोटींपेक्षा जास्त किमतीचा मेगा प्रोजेक्ट आहे. जगातली सर्वात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून मिसिंग लिंक प्रोजेक्ट तयार केला जातोय. या मिसिंग लिंकमध्ये खोपोली एक्झिटपासून कुसगावपर्यंतचा 13.3 किलोमीटर लांबीचा भाग आहे, ज्यामुळं प्रवासातला 30 मिनिटांचा वेळ कमी होऊ शकतो. यामध्ये एक 790 मीटर लांबीचा व्हायाडक्ट पूल आहे, जो जमिनीपासून सुमारे 60 मीटर उंचीवर आहे, जो जोडला गेलाय एका बोगद्याला. या प्रकल्पातला पहिला बोगदा 1.75 किलोमीटर लांबीचा आहे. या बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर एक पूल लागेल. हाच पूल या प्रकल्पातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याचं कारण म्हणजे हा पूल केबल स्टेड प्रकाराचा आहे.
650 मीटर लांबीच्या या पुलाचा सुरुवातीचा 165 मीटरचा भाग हा नॉर्मल, तर मधला 320 मीटरचा भाग हा केबल स्टेड प्रकाराचा असणार आहे. या पुलाची जमिनीपासूनची उंची सुमारे 132 फूट एवढी आहे, तर यासाठी उभारण्यात आलेल्या खांबांची उंची ही 190 मीटर एवढी आहे. हा पूल पुढे या प्रकल्पातल्या दुसऱ्या बोगद्याला जोडला जाईल, जो 8.9 किलोमीटर लांबीचा असणार आहे. हा 8 पदरी बोगदा आशियातील सर्वात मोठा बोगदा असणार आहे, जो पुढे कुसगावमध्ये एक्सप्रेस वेला जोडला जाईल. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार या प्रकल्पाचे दोन्ही बोगदे बनवायचं काम हे नवयुग इंजिनियर्स कंपनी लिमिटेड यांच्याकडं, तर दोन्ही पूल बनवायचं काम हे अफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड यांच्याकडे आहे. खोपोली एक्झिट ते कुसगावपर्यंतच्या मुंबई पुणे एक्सप्रेसची लांबी सध्या 19 किलोमीटर एवढे, पण मिसिंग लिंकच्या बांधकामानंतर हे अंतर 13.3 किलोमीटरपर्यंत कमी होईल. त्यामुळं मुंबई ते पुणे एक्सप्रेसवेची एकूण लांबी 6 किलोमीटरने कमी होईल, तर प्रवासाचा वेळ 30 मिनिटांनी कमी होईल. शिवाय प्रवासादरम्यान आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास मदतीसाठी बोगद्यात अलार्म यंत्रणा सुद्धा बसवण्यात आली आहे. या यंत्रणेवरचं बटन दाबल्यास त्याची माहिती लगेचच नियंत्रण कक्षाला सेन्सरद्वारे मिळणार आहे. नियंत्रण कक्षातील कर्मचाऱ्यांशी संवाद साधण्याची यंत्रणा सुद्धा यामध्ये आहे. शिवाय बोगद्यातून दर 300 मीटर अंतरावर क्रॉस पॅसेजही तयार करण्यात आला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मिसिंग लिंक सुरू कधी होणार? या प्रकल्पाची डेडलाईन नक्की कुठली? मुळात 2019मध्ये जेव्हा या प्रोजेक्टची घोषणा झाली तेव्हा या प्रोजेक्टसाठी 2022 पर्यंतची डेडलाईन ठरवण्यात आली. पण 2020-21मध्ये कोविड आला, लॉकडाऊन लागलं आणि मिसिंग लिंकचं काम थांबलं. त्यानंतर राज्यात सत्ता बदल झाला आणि पुन्हा कामाला विलंब झाला. मग लोकसभा, विधानसभा निवडणुका आणि इतर कारणांमुळे मिसिंग लिंकच्या कामाला आणखीन वेळ लागत गेला. त्यानंतर 12 जुलै 2025ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मिसिंग लिंक प्रकल्पाची पाहणी केली. तेव्हा ऑक्टोबर 2025 पर्यंत हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले होते, पण ती डेडलाईन सुद्धा पुढे ढकलण्यात आली. मुळात आधी देण्यात आलेली 2022ची डेडलाईन, त्यानंतर मार्च 2024ची डेडलाईन, मग जानेवारी 2025, मार्च 2025, सप्टेंबर 2025 आणि ऑक्टोबर 2025 अशी मुदतवाढ या प्रोजेक्टला देण्यात आली. 2025मध्येच मिसिंग लिंक प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं, पण घाट भागात झालेल्या मुसळधार पावसामुळं आणि जोरदार वाऱ्यामुळं कामात अनेकदा अडथळे आले. सुरक्षिततेच्या कारणामुळं काम थांबवावं लागलं, अशी माहिती काही अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिली. डिसेंबर 2025 नंतर आता महाराष्ट्र दिनी म्हणजेच 1 मे 2026ला मिसिंग लिंक प्रोजेक्ट सुरू करण्याची डेडलाईन आखण्यात आली आहे. नवी डेडलाईन ठरली असली तरी काम कुठपर्यंत आलं आहे? तर मिसिंग लिंक प्रोजेक्टमधल्या दोन्ही बोगद्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, तर केबल स्टेट ब्रिजवरती स्लॅब टाकण्याचं काम अजूनही सुरू आहे. हे काम अंतिम टप्प्यात आलं असलं तरी काम पूर्ण व्हायला आणखीन 2 ते 3 महिने लागू शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. सोबतच एक्झिट आणि एंट्रन्स रॅम्प, लाईटनिंगचं काम अजूनही सुरू आहे. मागच्या महिन्यात 6 जानेवारी 2026ला MSRDCचे सहव्यवस्थापकीय संचालक राजेश पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार लोणावळ्याजवळील मिसिंग लिंक प्रोजेक्टचं काम 98% पूर्ण झालं असून कामाने अंतिम टप्प्यात प्रवेश केला आहे. काही ठिकाणी फक्त फिनिशिंगचं काम बाकी आहे. 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनी हा रस्ता सुरू करण्याचं आमचं टार्गेट आहे. पण याआधीच्या डेडलाईनचा झालेला उशीर बघता ही डेडलाईन फॉलो केली जाणार का हा प्रश्न आहे. त्यातही प्रवासाचा वेळ 30 मिनिटांनी कमी होणार असला तरी एक्सप्रेसवेवरची कोंडी पूर्णपणे सुटणार का आणि ज्या उपाययोजनांची एक्सप्रेसवेवर गरज आहे त्या प्रत्यक्षात येणार का हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? 2022मध्ये पूर्ण होणं अपेक्षित असलेला हा प्रोजेक्ट मे 2026पर्यंत खरंच पूर्ण होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.